जिल्ह्यात 1 ऑगस्टपासून महसूल सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये गतिमान प्रशासक व्हावं म्हणून अनेक नवीन उपक्रम राबवून हा सप्ताह यशस्वीपणे राबवण्यात आला. महसूल सप्ताहाच्या समारोपामध्ये विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांची उपस्थिती होती.
लोकांना सेवा देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. विभागाचे म्हणून काही विषय आहेत, याबाबत शासन स्तरावर धोरणात्मक निर्णय वेळोवेळी होत असतात. हे निर्णय विभागाच्या आणि कर्मचारी अधिकारी यांच्या हिताचे असतात. आपण चांगलं काम करून लोकांना सेवा द्यावी आणि आपल्या विभागाची प्रतिमा संवर्धन करावं असं आवाहन विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिले. दैनंदिन कार्यालयीन कामकाज, सेवा, कर्तव्य बजावताना आपण आपले ज्ञान अद्ययावत करत राहणं आवश्यक आहे. अद्ययावत ज्ञान केल्यास आपण लोकांना चांगली सेवा देऊ शकतो, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे. महसूल सप्ताहाचा नुकताच समारोप झाला आहे. या निमित्तानं MGM विद्यापीठाच्या रुक्मिणी सभागृहामध्ये समारोप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यास विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर, कुलगुरू डॉक्टर विलास सपकाळ, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मुख्य प्रशासकीय अधिकारी सिडको जगदीश मणियार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर जिल्हाधिकारी संभाजीराव अडकुणे, डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, उपजिल्हाधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे, संगीता राठोड, संगीता सानप, एकनाथ बंगाळे, डॉक्टर अरुण जऱ्हाड, संतोष गोरड तसेच सर्व तहसीलदार, कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी अनिल सूर्यवंशी, पारेश होसरे, देविदास जरारे, विद्याचरण कवडकर यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.